पाचगणी नगर परिषदेला आरोग्य विभाग तसेच घनकचरा प्रक्रिया प्रकल्प देशपातळीवर महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या ISO मानांकन नुकतेच मिळाल्याने महाराष्ट्रातील ISO मानांकन प्राप्त करणारी पाचगणी नगर परिषद ही पहिली नगर परिषद बनण्याचा मान पाचगणी नगर परिषदेने पटकावला आहे. आरोग्य विभाग व स्वच्छ भारत पॉईंट येथील कचरा प्रक्रिया प्रकल्प मध्ये राबवलेल्या उत्कृष्ट कार्यप्रणालीबद्दल हे प्रमाणपत्र परिषदेस प्राप्त झाले असून देशपातळीवर नगर परिषदेने नावलौकिक मिळवले आहे. ही बाब महाराष्ट्रासाठी तसेच सातारा जिल्ह्यातील महत्त्वाचे मानले जाणारे थंड हवेचे ठिकाण पाचगणीसाठी गौरवाची बाब आहे. पाचगणी हे पर्यटन स्थळ भारतातील सर्वात स्वच्छ शहरांपैकी एक शहर असून त्यामध्ये ISO नामांकन या प्रमाणपत्राची भर पडली आहे, अशी माहिती पाचगणी गिरीस्थान नगर परिषदेतील प्रशासक तथा मुख्याधिकारी निखिल जाधव यांनी दिली आहे.
नमस्कार, मी निखिल जाधव, प्रशासक तथा मुख्याधिकारी, पाचगणी गिरीस्थान नगर परिषद. देशातील सर्वाधिक स्वच्छ शहरांपैकी एक अशी ख्याती असलेल्या पाचगणी गिरीस्थान नगर परिषदेने नुकतेच आरोग्य विभागासाठी आणि स्वच्छ भारत पॉईंटसाठी अशी दोन विभागांमध्ये ISO नामांकनं प्राप्त केलेली आहेत. या मानांकनासाठी अनेक प्रकारच्या कसोट्यांमधून, तांत्रिक व प्रशासकीय तपासण्यांमधून हे मानांकन नगर परिषदेने प्राप्त केलेलं आहे. यामध्ये आपण हे मानांकन प्राप्त करण्यासाठी नागरिकांचा आरोग्याकडे बघण्याचा उदासीन दृष्टिकोन आणि कचऱ्याकडे बघण्याची एक नकारात्मक भावना या सगळ्या गोष्टींना बदलून त्यांच्यामध्ये या समस्येबद्दलची जागरूकता आपण निर्माण करून हे पाऊल साध्य करू शकलेलो आहे. तसेच नगरपालिकेसमोर हा दर्जा टिकवण्याचे आव्हान यापुढे देखील असणार आहे आणि ते आम्ही यशस्वीपणे पार पाडू आणि टिकवू असा विश्वास मी तुम्हा सर्वांना देतो. धन्यवाद.